सांगलीत फेरीवाल्यांच्या हक्कासाठी महापालिकेच्या विरोधात दलित महासंघाचे आंदोलन भारताला स्वातंत्र्य म्हणून अठ्यात्तर वर्ष उलटूनही महा सा सांगली महापालिकेच्या कारभारात इंग्रजी काळातील मानसिकता टिकून असल्याचा आरोप करत सांगलीतील फेरीवाल्यांच्या हक्कासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या नेतृत्वाखाली गाडा ढकल निदर्शने मोर्चा आज दणक्यात पार पडला गारपीर चौक सांगली येथून मनपा कार्यालयापर्यंत काढलेल्या या मोर्चात संख्येने फेरीवाले कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते मोर्चा दरम्यान प्रचंड घोषणाबाजी करत फेरीवाल्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवण्यात आला फेरीवाल्यांच्या नोंदणी प्रक्रियेत मागासवर्गीय बहुजन समाजाच्या फेरीवाल्यांना डावलले जात असल्याचा आरोप मोर्चात करण्यात आला त्यामुळे ते त्यांच्या कुटुंबाचे उपजीविकेचे साधन धोक्यात आले असून परिस्थिती अधिक गंभीर झाली तर अनेक जण गुन्हेगारीकडे वळू शकतात अशी भीती यावेळी व्यक्त करण्यात आली दलित महासंघाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व फेरीवाल्यांना तात्काळ हक्काच्या सुविधा देण्याची मागणी केली तसेच चुकीचे नियम लावत न्यायालयाचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून सीआयडी चौकशीची मागणी केली या मोर्चाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांनी केले यावेळी रमेश चौगले दत्ताभाऊ जगदने अनुराधा जगदने प्रशांत केदार युनसभाई कोल्हापुरे बापूराव बडेकर सचिन मोरे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते स्वातंत्र्य म्हणून आज पंच्याहत्तर ते अष्ट्याहत्तर वर्ष पूर्ण झाले पण म्हणावं तसं स्वातंत्र्य देशात मिळालं पण या सांगलीत महापालिकेत काही इंग्रज अंशी राहून गेलेले आहेत असं स्पष्ट दिसून येत आहे हे सतत गोर गरिबांच्या मोलमजुरी करू करणाऱ्यांच्यावर काही मान्य करतात या ठिकाणाला कर गेल्या दोन चार महिन्यात या ठिकाणाला सत्यम गांधी किती नाव छान आहे बघा सत्यम गांधी नावाचे आयुक्त आलेले ते कायमस्वरूपी गोरगरीबांच्या पाठीमागे लागतात मधल्या काळात तिने गेले आणि जी आहेत कुकी त्या कुकीदारांची कुकी, कुकी पाडली आता तिने नवीन चर्चे देण्यासाठी आज गरिबांचा प्रश्न निर्माण केलेला आहे फेरीवाले हा अनेक वर्षापासून फेरीवाल्यांचा प्रश्न राहिला आहे कारण भारताचा अजून मागासलेला देश आहे एसीच्या दुकानात किंवा चांगल्या स्टँडर्डच्या हॉलमध्ये किंवा स्टँडर्डच्या ठिकाणी जाऊन कोणतीही वस्तू खरेदी करण्यापेक्षा फेरीवाल्याकडून खरेदी करण्यास भारतीय लोक पसंत करतात या याचा राग मला वाटतं या आयुक्त साहेबांना आहे त्यांनी फेरीवाल्यांच्यावरच इथं आव आणला आहे कारण त्यांना लवकर या फेरीवाल्यांच्यावर बंदी आणून त्यांचे परवाने रद्द करून त्या परवान्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हणलेलं आहे की त्यांना शासकीय सुविधा द्या त्यांच्या काही गोष्टी आहेत ते अंमलात त्यांना लायसन्स द्या अशा प्रत्येक वेळेला त्यांना वेळोवेळी शे हत्ती आहेत त्या रद्द करण्यासाठी कोर्टाने आदेश देऊन सुद्धा या आयुक्तांनी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या हत्ती घालत एका जागेला जागा तू आणि तुम्ही धंदा करा आणि जर तुम्ही दुसरीकडे दिसला तर अनेक हजार रुपयाचा दंड तुम्हाला करणार असं म्हणून आज पंधरा दिवस झालं त्या फेरीवाल्यांचा धंदा बंद पडलाय आयुक्तांचं म्हणणं असं आहे की त्या फेरीवाल्यांच्या चुला बंद पडायच्या आहेत त्याचा धंदा बंद पडायचा आहे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त आहे आणि या सांगलीतल्या सगळ्या फेरीवाल्यांना गुन्हा गुन्हेगार करायचा जे फेरीवाले आज आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत ते मागासवर्गीय समाजाचे आहेत त्यामुळे मला वाटतं आयुक्त साहेबांच्या डोळ्यात चुकूपत आहे म्हणून आम्ही आज याचा निषेध म्हणून आज आम्ही आठ गाडी घेऊन रस्त्यावर उतरलोय तुम्हाला दाखवायला साहेब तुम्ही असं सांगितलं होतं रस्त्यावर आज गाडी दिसला की कारवाई करणार म्हणून आंदोलनातच आज हात गाडी यांनी साहेबांच्या साहेबांनी कोर्टाचा आदेश भंग केला म्हणून त्यांच्या पोचारी सारखे गुन्हे दाखल व्हावे शांततेच्या पद्धतीनं हात गाड्या आणून या ठिकाणाला निषेध केलेला आहे त्या काळात जर आयुक्त साहेबांनी आई असा आपला ठेका ठेवला तर त्यांना तेव्हा आयुक्त साहेबांना महापालिकेत पुढून गाठल्याशिवाय दलित महासंग्र असा इशारा मी